तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता वाजल्यात 11 वाजून 50 मिनटं. अजून वॉच चालू व्हायला 10 मिनटं बाकी आहेत आणि अँकरवरती असल्या कारणाने टाईम टू टाईम गेला तरी काय फरक नाही, पण जेव्हा सेलिंगवरती असतो तेव्हा 10-15 मिनटं अगोदर जावं लागते. तर जस्ट भूक लागली होती म्हणून आलेलो विला, कारण अगोदर असं होतं की आम्ही जेवायला आलेलो तेव्हा इथे खजूर होते आणि आता मी येऊन बघतो तर खजूर पूर्ण गायब झाले. विचार केलेला खजूर घेऊन जातो, थोडं इंजिनमध्ये खाईल, पण ते सुद्धा नाही. आणि नॉर्मली तर दुसरं काहीच नाही आहे, अंडे वगैरे आहेत, ते बनवायला आता टाईम नाही आहे, ते डायरेक्ट 4 वाजता ते येऊन तेव्हा. तर आता जातोय वॉचला इंजिन रूममध्ये, 10 मिनटं आहेत, थोडा ब्रिजवरती जातोय, मस्ती मजाक करतोय, त्याच्यानंतर मग जाईल इंजिन रूममध्ये. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, जे 4 वाजल्यात आणि आपला वॉच झालाय कंप्लीट आणि जस्ट येऊन बसलाय कारमध्ये, कारण असं आहे की इंजिन रूममध्ये 4 तास बसलोय, काहीच नेटवर्क नाही. रूममध्ये गेला तर रूममध्ये सुद्धा नेटवर्क येणार नाही, म्हणून कारमध्ये बसलाय. कारमध्ये का बसलाय? कारण बाहेर बसलोय तर भरपूर थंडी लागते, म्हणून कारमध्ये बसलेलं बेस्ट आहे. तर आता कसं आहे की मला मॉर्निंगलाच टाईम भेटतो फॅमिलीच्या जोडीला बोलायला, कारण असं आहे की फॅमिलीमध्ये पण सर्व जॉबला जातात, मग टाईम नाही ॲडजस्ट होत, म्हणून मॉर्निंगला कसं निवांत बोलू शकतोय. रात्री पण भेटते बोलायला, पण कसं रात्री रेस्ट टाईम पण असतो म्हणून जास्त नाही भेटत. आणि मित्रांनो, thank you तुम्हा सर्वांना. आज आपले फायनली 100 ब्लॉग कंप्लीट झाले मित्रांनो. तर जे जे मला सपोर्ट करतात त्यांना एकदा पुन्हा thank you मित्रांनो. कारण असं होतं की मी अगोदर माझा जो यूट्यूबचा अकाउंट होता त्याचे ऑलमोस्ट 1000 सबस्क्राईब पूर्ण झालेले मित्रांनो, आणि तो काही कारणास्तव बॅन झाला. त्याच्यानंतर माझी इच्छा नव्हती की पुन्हा यूट्यूब अकाउंट चालू करावा न्यू, म्हणजे मन तुटलं होतं की यार 1000 सबस्क्राईबवाला अकाउंट गेला तर पुन्हा का चालू करू. नंतर माझी फॅमिलीने मला भरपूर हे केला की नाही चालू कर पुन्हा, काय नव्हते गेलं तर तू पुन्हा करू शकतो. संस्कृतीसुद्धा भरपूर बोलायची, माझी ताई, भाऊजी आणि सागर भाऊजीने तर मला भरपूर सपोर्ट केला. कारण असं आहे की मी नाहीच ओपन करत होता, पण सागर भाऊजी खूप म्हणजे खूप मला हे करायचं की नाही चालू कर, होईल काय होईल ते पुढे बघू, पुन्हा तर चालू करतो, एकदा सुरुवात तर कर, पुढे काय. आणि भरपूर सपोर्ट करतोय त्याच्या, कारण त्याच्यामुळेच चालू केलं यूट्यूब आणि त्यांनी पण भरपूर सपोर्ट केला आणि अजूनपर्यंत करतोय.
तर आता बसलोय टाइमपास करत, फॅमिलीच्या जोडीला बोलतोय, त्याच्यानंतर मग जाऊन रेस्ट करेल. तर तुम्ही कंटिन्यू राहा मित्रांनो आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. गुड आफ्टरनून मित्रांनो. तर जस्ट वॉचवरती आलोय आणि वॉचवरती येत असताना डायरेक्ट कॅप्टननी मला आवाज देऊन बोललाय की जा आणि जनरेटर डायरेक्ट ब्लॅकआउट कर, कारण आम्ही तर सध्या पोर्टवरती नाही जात आहेत, 2-3 दिवस तरी अजूनपर्यंत इथे जात. तर कॅप्टन बोलतो डायरेक्ट जा आणि ब्लॅकआउट कर, कारण थंडीसुद्धा आहे भरपूर बाहेर. त्याच्यामुळे आता जातोय आणि जनरेटर डायरेक्ट ब्लॅकआउट करतोय आणि मग जाऊन पुन्हा रेस्ट करायचं. आज भरपूर रेस्ट करायला भेटणार आपल्याला. मेरे घर फिनिश. हाँ, ब्लैकआउट ब्लैकआउट अभी तेरे वॉच पे चालू होने वाला है.
कब चालू करेगा?
तर चला मित्रांनो, जनरेटर ब्लॅकआउट केलाय, जाऊन आता झोपतोय डायरेक्ट.
2 hours later.
तर मित्रांनो, जस्ट 5 वाजल्यात आणि उठलोय, कारण हा जनरेटरसुद्धा स्टार्ट करायचा आहे, पण सध्या तरी नाही आहे, कारण जिथपर्यंत सूर्य नाही मावळत तिथपर्यंत नाही करायचं आहे. कारण चीफ इंजिनियर बोलला की सूर्य मावळल्यानंतर जनरेटर स्टार्ट कर. तर सध्या तर नाही करत आहे. मला वाटलेलं 5 वाजेपर्यंत होईल, पण नाही. तर आता उठलोय तर काय करू, टाइमपास बसतोय, नंतर जाऊन मग काय जनरेटर स्टार्ट करेल, संपलं.
मित्रांनो, जस्ट जेवलो होतो, जेवलो आणि लगेच इंजिन रूममध्ये बेल्ट खराब झाला होता, तर बेल्ट चेंज करायला गेलो होतो. तिकडनं आलोय, मी बोला जातोय, रेस्ट करायचा टाईम झालाय, त्याच्यामुळे आलोय. आता थोडा फॅमिलीसोबत बोलतोय, त्याच्यानंतर जाऊन डायरेक्ट रेस्ट करणार, कारण रात्री पुन्हा आपला वॉच आहे 12 वाजता. तर मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.